कमी बोलणे व जास्त ऐकून घेण्याचे काही फायदे. मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कमी बोलणे व जास्त ऐकून घेण्याचे काही फायदे. तुम्ही ऐकलंच असेल की मराठीत एक म्हण आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला. याचा अर्थ असा आहे की न विचार करता एखाद्याविषयी बोलणे व तोंडावर पडणे. अशा प्रकारच्या लोकांना कमी बोला, जास्त ऐका, कमी प्रतिक्रिया द्या, जास्त निरीक्षण करा असा सल्ला दिला जातो. चला तर सुरू करूया ऐकून घेण्याचे काही फायदे. पहिली म्हणजे आपल्या ज्ञानात भर पडून अधिक समज वाढते. दुसरी म्हणजे समोरील व्यक्ती आपल्यास रस म्हणजेच इंटरेस्ट दाखवते, त्यामुळे परिणामी बोलणाऱ्या व्यक्तीचा विश्वास संपादन करण्यात मदत होते. तिसरी म्हणजे बोलण्यापेक्षा जास्त ऐकल्याने शरीराची ऊर्जा कमी वापरली जाते आणि ऊर्जेची बचत होते. चौथी म्हणजे जास्तीत जास्त ऐकण्याची सवय लागल्यामुळे आपल्या अनुभवात भर पडून आपले संप संभाषण कौशल्य सुधारते. पाचवी म्हणजे या सवयीमुळे अनावश्यक बडबड आपली कमी होते. कामाच्या आणि मोजकेच आपण बोलू लागतो. सहावी म्हणजे आज्ञाधारक हा गुण आपल्यात विकसित होतो. सातवी म्हणजे इतरांना तुम्ही आवडू लागता, कारण बोलणे कमी, कृती जास्त तुमच्याकडून होऊ लागते. बोलण्यापेक्षा कृती श्रेष्ठ हे यासाठीच म्हटले जाते. आता आपण पाहणार आहोत कमी बोलण्याचे काही फायदे. चला तर सुरू करूया. पहिली म्हणजे जेव्हा आपण कमी बोलणारे आहेत असे इतरांना समजले तर लोक जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा गंभीर गांभीर्याने तुमचे बोलणे ऐकतील आणि तुमच्या प्रत्येक शब्दाला किंमत देतील. दुसरी म्हणजे कमी बोलल्याने तुम्ही जिथे जाता तिथे तुमची व्हॅल्यू राहील. तिसरी म्हणजे समोरच्याला फक्त विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या, गरज नसताना अनावश्यक कोणतीही गोष्ट शेअर करू नका. चौथी म्हणजे लोक तुमच्याकडून ऐकू इच्छित आहेत तेच त्यांना सांगा, वायफळ बडबड करू नका. आणि पाचवी म्हणजे एखादी गोष्ट एकदम सोप्या भाषेत करून समोरची व्यक्ती पाहून व्यक्त करा. आणि सहावी म्हणजे कमी बोलणे म्हणजेच मनाची शांतता. तुम्ही जितकं कमी बोलता तितकं विचारशील राहता, त्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य सुरक्षित राहते. आणि सातवी म्हणजे कमी कसे बोलायचे याची एक सूत्र आहेत. जेव्हा कुणी आपणास प्रश्न विचारले अथवा बोलले त्यावेळी तुम्ही त्यांना शब्दात उत्तर द्या. समोरच्या व्यक्तीचे समाधान न झाल्यास वाक्यात उत्तर द्या. त्यानंतरही नाही समाधान झाले तुम्ही थोडक्यात आणि सविस्तर उत्तर द्या. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.